करीत ते हात जोडा म्हणा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुधा मनोजवं मातुल्य वेग देवता वात देवता सुवर्य देवता चंद्रमा देवता वसो देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुता सर्वांगी सुंदर सिंदुरा कंठी शोभे महान कंठी शोभे महान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मोदी होती राम हे जडमुत शोभतो गरा पुरे पुरे चंडी गागरिया. जय देव जय देव जय मंगल होती होती राजगुरु वंदना सरतुंड वक्रतुंड त्रिनेना दास माता ब्रह्मा वेदना मंगल दीपा निर्भा रत्नावेश्वर वंदना. जय देव देव जय देव सत्ताटे उद्यान ओंकार कवी भुमंडळ सिंदूर गळबल्ले ब्रह्मांड.
दाराआड चर्चा करत होते. या चर्चेत काय काय नेमकं घडलं किंवा काय आदेश देण्यात आले, काय सूचना देण्यात आल्या?
मला असं वाटतं का या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी जे कोणी इतर आमचे इच्छुक उमेदवार होते, बोरस्ते होते, त्यांनी देखील गोडसेंनाच उमेदवारी द्यावी अशा प्रकारचं एकमताने त्या ठिकाणी सर्वांनी त्या ठिकाणी सर्वच पदाधिकारी त्या ठिकाणी आले होते. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की वेळ अतिशय कमी आहे आणि म्हणून या वेळेमध्ये लोकांपर्यंत आपला उमेदवार पोहोचणं हे गरजेचं आहे आणि म्हणून आपल्या पक्षाच्या वतीनं आमचं एकमत झालेलं आहे का हेमंत गोडसेंना या ठिकाणी उमेदवारी द्यावी.
किती विश्वास आहे आपल्याला ही जागा मुख्यमंत्री सोडून घेतील नाशिकची?
मला असं वाटतं का 100% आपल्याला विश्वास आहे का ही जागा शिवसेनेलाच सुटेल.
पण
ठाण्या भाजपची जागा.
मात्र अद्याप घोषणा होत नाही. नेमका का वेळ लागतो?
मला असं वाटतं का आज जर आपण सगळ्या इतरही लोकसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर बऱ्याचशा मतदारसंघांमध्ये निवडणुकीच्या फॉर्मच्या अगोदरच बऱ्याच वेळेस बऱ्याचशा उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत आणि आपली ही नाशिकची निवडणूक ही 5व्या टप्प्यात म्हणजे Maharashtra तली शेवटच्या टप्प्यामध्ये आणि म्हणून आज आता 23 तारीख आहे आणि 2 दिवसानंतर फॉर्म भरायची डेट येणार आहे. तर मला असं वाटतं का 1-2 दिवसामध्ये अधिकृत घोषणा त्या ठिकाणी होईल.
प्रफुल्ल पटेल यांनी असं म्हणलंय की काही जरी असलं तरी राष्ट्रवादी आपला दावा नाशिकचा काही सोडणार नाहीये.
आपल्यालाच उमेदवारी, एक मिनिट.
आपल्याला काय वाटतंय एकूणच?
नाही, आम्हाला विश्वास आहे की ही जागा विद्यमान शिवसेनेच्या लोकप्रतिनिधीची आणि म्हणून ही जागा साहजिकच शिवसेनेला सुटणं अपेक्षित आहे.
आपण काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, शिवसेनेला जरी जागा सुटत असली तरी आपल्यालाच तिकीट, म्हणजे जे विद्यमान खासदार आहेत त्याच खासदारांना तिकीट मिळेल असं आश्वासन दिलंय मुख्यमंत्र्यांनी.
मला असं वाटतं का अधिकृत घोषणा ही मुख्यमंत्री महोदय लवकरच 1-2 दिवसामध्ये करतील.
भाजपने परत एकदा दावा केलेला आहे की ही जागा भाजपला सुटावी.
ते सांगितलं का ही विद्यमान शिवसेनेचा लोकप्रतिनिधी यांची जागा असल्या कारणानं ही जागा शिवसेनेलाच सुटणार आणि त्यामध्ये लवकरात लवकर 1-2 दिवसामध्ये अधिकृत घोषणा उमेदवाराची त्या ठिकाणी होईल.
काल आपण आणि मुख्य
भाजपकडनं अशी मागणी होते.
बंद करा.
मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तुम्ही आलायत, काय आश्वासन मिळालंय, कधीपर्यंत घोषणा होते?
मला असं वाटतं का अधिकृत घोषणा 1-2 दिवसामध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केलं की नाशिकची जागा ही आपल्या विद्यमान शिवसेना लोकप्रतिनिधीची आहे आणि म्हणून त्यामुळं ही जागा आपण जरी ठाणे नाशिकचा जरी काही तिढा असला परंतु ही जागा शिवसेनेलाच आपण सोडू आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रितरित्या कामाला प्रचाराची सुरुवात त्या ठिकाणी करावी अशा प्रकारची आश्वासन त्या ठिकाणी दिले. आणि त्यामुळे
पण आपण नाही नाही एक आप्पा, वेळ का लागतोय?
आपल्यालाच तिकीट मिळेल असं काही आश्वासन दिलंय?
कारण वारंवार
या जागेवरती दावा विद्यमान शिवसेनेचा लोकप्रतिनिधी असल्या कारणानं ही जागा शिवसेनेला सुटेल.
अप्पा, भाजपच्या काही आमदारांची नाराजी होती, ती नाराजी दूर करण्यात आपल्याला यश आलंय, त्यांच्या भेटीगाठी आपण घेतल्या, नेमकं काय?
मग ठाणे भाजपला जाणार असं
मला असं वाटतं का प्रत्येक वेळेस ज्यावेळेस उमेद महायुती 3 पक्षांचे असल्या कारणानं प्रत्येक पक्षामध्ये अनेक इच्छुक आहेत आणि म्हणून जी काही अधिकृत ज्यांची जागा असेल, जागा वाटपामध्ये जाते एखाद्या पक्षाला, तर मला असं वाटतं का निश्चित इतरही पक्ष त्यामुळं वरच्या पक्षश्रेष्ठींचा आदेश पाळून निश्चित या ठिकाणी एकत्रितरित्या कामं करतील.
ओके.
हो, thank you.